नमस्कार मंडळी, तुम्ही बऱ्याच प्रकारे भजी खाल्ला असाल, पण अशा प्रकारे कधी भजी केलात काय? मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मटारची भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त असं एक वाटी चाळून मी बेसन घेतलेला आहे, ओवा घातलेला आहे, मटार घातलेला आहे एक वाटी, कोवळा असा मस्त गोडसर मटार घ्यायचा. 2 कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत यामध्ये, 2 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या चांगल्या ठेचून घातलेल्या आहेत यामध्ये. भरपूर कोथिंबीर घालायची हिरवीगार, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, चिमूटभर खाण्याचा सोडा, लसूण आणि मिरची ठेचून घेतलेला चांगला अर्क लागला होता खलबत्त्याला, त्यातच थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये टाकून सगळं मिक्स करून घेतलं. सगळं छान असं फेटून घ्यायचं आपल्याला मिश्रण. छान फेटल्यामुळे भजी आतून जाळीदार आणि हलक्या होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, गरमागरम तेलामध्ये मस्त अशी चमच्याच्या सहाय्याने मी भजी सोडलेली आहेत. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत मटारची भजी एकच नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खरपूस मंद आचेवर भजी छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या आणि